रश्मीताईंचं देखील मी मनापासून स्वागत करतो. बागल साहेबांनी तालुक्यामध्ये एक मोठं नेतृत्व केलं. आमदार म्हणून, मंत्री म्हणून सहकाराच्या क्षेत्रामध्ये एक मोठी फळी त्यांनी उभी केली. मला त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली आणि खऱ्या अर्थानं एक सर्वसामान्यांकरता, शेतकऱ्यांकरता जमिनीवर काम करणारा व्यक्ती अशा प्रकारची त्यांची एक प्रतिमा होती. आणि बागल साहेबांनंतर रश्मीताईंनी तोच वसा घेतला आणि संपूर्ण कार्यकर्ते, नेते एकत्रित ठेवत, त्यांची मोठ बांधत, अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये देखील संघर्ष करत रश्मीताई सातत्याने काम करत राहिल्या. आणि आम्हाला अतिशय आनंद आहे की आमचे रणजितदादा त्यांच्या मागे होते की त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करावा, आमची सगळ्यांची इच्छा होती आणि त्यांनी तो निर्णय घेतला. आणि या ठिकाणी सांगितलं पाहिजे की कुठलीही अट त्यांनी निर्णय घेताना या ठिकाणी ठेवली नाही. पूर्ण विश्वास भारतीय जनता पक्षावर त्यांनी टाकला की यांच्यासोबत गेल्यानंतर आपली चिंता हे करतील, एवढंच मनामध्ये ठेवून त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे मी त्यांनाही आश्वस्त करतो की भारतीय जनता पार्टी हे कुटुंब आहे, हा एक परिवार आहे, केवळ पार्टी नाही आहे. त्यामुळे परिवारामध्ये सगळ्यांनी एकमेकाची चिंता करायची असते. तुम्ही आणि तुमच्यासोबत आलेले जे सगळे लोक आहेत यांची चिंता करणं हे आमचं काम आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करण्याचं कारण या ठिकाणी नाही आहे. केवळ त्यांनी मला लिहून दिलाय, रिटेवाडी उपसा सिंचन योजनेच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की या संदर्भात मात्र विशेष लक्ष द्या. तर मी तुम्हाला आश्वस्त करतो की त्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या आपण निश्चितपणे दूर करू आणि आपण ही योजना देखील त्या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न करू. शेवटी जनतेचे जे नेते असतात त्यांना स्वतःपेक्षा लोकांना काय देता येईल याची मोठी चिंता असते आणि म्हणून निश्चितपणे त्यांचं देखील मी आज स्वागत या ठिकाणी करतो. आणि अनेक लोकांचा आज प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. प्रवेश घेणारे सगळे लोक आपापल्या ठिकाणी उत्तम काम करणारे लोक आहेत. आज देशामध्ये लोकांना आशेचा किरण एकच दिसतोय आणि तो म्हणजे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी. ज्या ज्या लोकांना राजकीय सामाजिक काम करायचं आहे त्यांना असं वाटतं की मोदीजींना ताकद दिली पाहिजे.
ईश्वराच्या आशीर्वादाने असे नेते कुठल्या राष्ट्राला भेटतात, जे केवळ राष्ट्राचा विचार करतात आणि ज्यांच्या नेतृत्वात राष्ट्र हे सर्वोच्च पदाकडे आगेकूच करतं. आपल्या भाग्याने, सौभाग्याने असा नेता आपल्याला मोदीजींच्या रूपात भेटलाय आणि म्हणूनच आज देशभरामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात सर्व जाती धर्माचे लोक, सर्व विभागातले लोक, सर्व प्रकारचे लोक हे भारतीय जनता पक्षासोबत येत आहेत आणि विशेषतः समाजाभिमुख जी नेतृत्व आहेत ती सगळी नेतृत्व ही आता भारतीय जनता पक्षासोबत येत आहेत. आम्हाला नेते जमा करायचे नाही आहेत, आम्हाला नेत्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र उभा करायचा आहे, देश उभा करायचा आहे आणि म्हणून या सगळ्या नेत्यांना आम्ही सोबत घेतलेला आहे. आणि मला विश्वास आहे, ही संघटित शक्ती जी आपली आहे ही नवभारतासोबत नवमहाराष्ट्राच्या निर्मितीकरता, विकसित भारतासोबत विकसित महाराष्ट्राच्या निर्मितीकरता सर्व समाजाला सोबत घेऊन या ठिकाणी निश्चितपणे काम करेल. मी आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांचं मनापासून अभिनंदन करतो की बावनकुळेजींनी पक्षाला एक नवीन उभारी दिली आहे, एक नवीन भरारी दिली आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांच्या नेतृत्वात पक्ष मजबूत होतोय. त्यांचं देखील मी अभिनंदन करतो.